Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. फुले आंबेडकर मागासवर्गीय सहकारी पतपेढीच्या चेअरमनपदी राजेश निकम यांची निवड. फुले आंबेडकर मागासवर्गीय बिगर शेती ग्रामीण सहकारी पतसंस्था वासिंद या संस्थेची संचालक पदाची निवडणूक 4 मे 2025 रोजी साईनाथ नगर, वासिंद येथे संस्थेच्या कार्यालयात पार पडली. सदर निवडणुकीत 8 नवीन संचालक बिनविरोध निवडून आले. संचालक मंडळातून अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक नुकतीच 9 मे रोजी निवडणूक निर्णय अधिकारी भालचंद्र घोलप व सोनावणे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी राजेश रामचंद्र निकम यांची अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी गुरुनाथ झिपरू गायकवाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या प्रसंगी संचालक चंद्रमणी जाधव, कुशाबा खारीक, उर्मिला गोडघाटे, वैशाली धनगर उपस्थित होते. यावेळी उपस्थित संचालक व निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नवनिर्वाचित चेअरमन राजेश निकम व व्हाईस चेअरमन गुरुनाथ गायकवाड यांची बिनविरोध निवड झाल्यामुळे शहापूर तालुक्यात त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.